गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आमच्या गायबाईने काय केले बघा माझं. सकाळच्या पारी झोपेतनं उठल्या उठल्या बघा असं असतं आमच्यात. कसं दिसतंय आता सगळं कुंकू आणलं माझ्या बघा, सगळ्यांना कपाळाला लावलंय सकाळच्या पारी. आज दत्त जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि पौर्णिमेचा सगळा भंडारा लावला आहे माझ्या कपाळाला त्याला. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सगळ्यात आधी सगळ्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. बरेच माझ्या ताईसाहेब दत्त जयंतीला गेले असते आणि बऱ्याच ताईसाहेबांना उपवास असेल, तर मी पण आज उपवास धरलाय. आज पौर्णिमा पण आहे मैत्रिणींना, आणि आजपासून आहे ना, आजपासून मी पौर्णिमा धरणार आहे. म्हणजे मी धरत नव्हती, आमच्या आत्यांच्या हातावर ताट होतं, आत्या धरायच्या पहिल्या, पण कसं राहतं परत ना आत्यांनी सोडली होती ना, आपल्याला माहीत नसतं ग आपण कधी असं एवढं काय के देवाधिकाचं काय माहिती ना सांगा. मग मग नानींनी मला सांगितलं की घरात ताट आहे आता, आत्या नाहीत म्हणल्यावर मग तू धरत जा. मग आता मी पौर्णिमा धरायला सुरुवात केली. नानींनी मला आठ दहा दिवस झालं सांगितलं होतं. नेमकी आता ही आज दत्त जयंतीची पौर्णिमा आली, माझी सुरुवात आजपासून झाली आहे. कारण का कसं होतं, घरात सगळं जरी चांगलं असलं ना तरी थोडंफार पौर्णिमेला ह्याला त्रास होतो मला. पौर्णिमेला म्हणजे जास्तीत जास्त पौर्णिमेला त्रास होतो, आमुष्याला होत नाही. तर मग नानी म्हणल्या त्याचं पण एक कारण असू शकतं की जाणायचं आमच्या घरामध्ये आत्यांच्या हातावर जाणायचं ताट होतं आहे ना, ता जाण्याची गोपुरण तुळजापूरच्या ताट. तर मग म्हणलं त्याच्यामुळं मी तुला त्रास होऊ शकत असं, कारण का घरात कुणीच धरत नाही ना, कुणीच धरत नाही आमच्या उपवास. मग आता मी धरायला सुरुवात केली आजपासून. होय दिदा, पौर्णिमा धरली मी आज.
काय झालं?
आणि लेक उठली आताशी, पारुश पारुशी ती.
काय झाडून काढत होती बाहेरचं? बाहेर झाडून काढत होती.
अगं पण आताच उठली ना, लय पारुशी दिसती तू असं.
मग
आणि मी इकडं तात्यांना, मी धरलाय उपवास, माझ्याबरोबर गणेशनी दिदीनी सगळ्यांनी धरलाय. मग तात्यांसाठी मी काय केले दाखवते चला, कारण का तात्यांनी धरलाय का नाही मला माहित नाही. तात्या गेलेत गावात आणि दम बी निघणार नाही तात्यांना, त्याच्यामुळं नको म्हणलं. आपलं मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी केल्या दाजींना दोघाला. आणि काय केलंय बघते, भाजी दाखवते. छानपैकी अशी ना ढोबळी मिरची आणि त्यातमध्ये वाटाणा वगैरे टाकून, दोघंच आहेत ना खायला, त्याच्यामुळं केलं. गणुलन दिदी तर काय आज दिवसभर खिचडीवरच आहे. आज उपवास धरलाय दोघांनी पण.
दिसन बाया मी वा- सहा महिन्यात व्हिडिओ मध्ये.
<laughs> नमस्कार सगळ्यांना. आली रानात मैत्रिणींना. तुम्ही म्हणता काय का गं तुझं काय, कुठं तू असती रानात दिसत नाही, पण आता काय करता, माझ्या मागचं माझं व्याप बघता की तुम्ही. इकडं पाठीमागं सगळं प्लॉटिंग पडलेलं आहे मैत्रिणींना. आणि आमची मावशी थांबा तार खाली ये इकडं मावशी. हे बघा ज्वारी अं, ढिगाऱ्यावरनं दाखवू का तुम्हाला विहिरीच्या? दाखवते ढिगाऱ्यावरनं. हे असं कणीस आहे, लय भारी आली या. खाता खाता नको नको होईन मावशी.
हा
काय म्हणते मग?
काय नाही म्हणलं ये ज्वारी बघा याय नाही तू.
मला यायलाच होय ना अहो, सकाळचं दीदी दहा अकरा वाजता
आणि मग रोज म्हणते आता येईन मग येईन, पण येई नाहीच.
यायलाच होय ना.
आणि मग तिला वाढव म्हणायची चल अगं बघून ये एकदा, धान्य पोत्यात जरी गेलं तर ती बघायची येई ना या.
माझा विष अगं तसं नसतं, तू काय लोकाची का ग?
हाय मस्त तुझीच आहे पण.
मालकीनच आहे ना मग. मग काय बघा यायचंय मैत्रिणीनं, ती काय लोकाची का, आईच आहे ना माझी.
आणि हाय की पण मला वाटतं की यावं लेकीने बघायला असं वाटतं.
आणि मग <laughs> रानाचा शिन हलका होतो पण मला मला अहो सकाळचं काय होतं हो का, आता सकाळ सकाळ आली दीदी कॉलेजला जायची आधी गरज.
हा.
दीदी मला म्हणली मम्मी, म्हणलं मी जाऊन येते, म्हणलं मावशीला वराटते.
हे का असं खाल्लंय हे असं पाखरं उली उली चाटत आता.
खाऊ दे खाऊ दे ग, खाऊ दे. एखादं कणीस खाते आणि एखादं राहीन.
आता म्हणलं
होय मैत्रिणींना बघा कस काय आहे.
हा ती काय पहिलं आल्यालं खाल्लंय ना मग सगळं काळं पण पडलंय.
किती खाणार आहे तर काय पोत बांधून नेणार आहेत का?
तर हे काळं पण पडलं आणि असं खराब पण झालेलं आहे.
हा हम्म हम्म.
मग ती आता चांगली जी आहे ती नाही काही, ती बरी जरा.
बघा आणि काय पोत नाहीत नेणार होय, पोत नाहीत नेणार बांधून, त्यामुळे लय नाही विचार करायचं.
नाही ना पोत बांधून मग
चुचीत त्यांच्या जाईन तेवढं खात्यानी आणि आपल्या चुचीला जेवढं राहीन तेवढं आपण खायचं.
तेवढंच खाते ती. तेवढं आपल्याला.
ना आम्हाला कधीच कमी पडलं नाही आजपर्यंत, विकत कधीच मला आणून खाल्ला नाही काहीच.
हम्म.
लई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एवढी दाट दडप ज्वारी इतकी भारी आली ना, माझ्या मावशी लय कष्ट करते म्हणून त्याचा शिन हलका होतो.
सगळी खुरापली आता महिनाभर खुरपत होती एकटीच बाया एक बी येईना.
हा मग ती किती कष्ट करते.
मग सगळी खुरापली पार रेल्वे पर्यंत.
<laughs>
म्हणलं जाऊ दे आपल्याला काय खुरपायचंच आपल्या रानात हे दिवसभर खुरपायचं.
आता बघा पुढल्या वर्षी बाजरी तर किती होती.
हा, बाजरी बिल खत घातलंय या रानाला ना.
खत ही घातलं ना, खत माती असली की पिकतावं.
हम्म. आता बी घालायची की शेणकी अजून.
हे आपली ज्वारी <laughs> हिरवीच्या ढिगाऱ्यावर चढली
धाप लागली की.
मैत्रिणींनो. हितनं ज्वारी आहे अशी
मावशी काय करते राखात बसली.
अशीच आहे सगळी.
चढलं तरी धाप लागली.
गाडी माझी तो का तिथं लावली. इथं विहीर आहे. हा मुरुम आहे ना, हा मुरुम पण इकायचा आहे आमचा. बघू आता टावर आणि रेल्वे आहे ना, रेल्वे हो का इथंच खेटून आहे रेल्वे, दिसती का शेजारी? इथं अशी घराची काम आहेत हो का. इथं आहे ना अपंग मुलांची, मंद मुलांची जी शाळा असते ना अपंग, ती होती आमच्या रानात शेजारीच होती बघा.
तीनशे मुलं बुकिंग झाल्यात.
हिथं होती, खेटूनच होती, बघू शकता. फक्त माझ्या आमच्या आजीनाथ भाऊजींची वाटणीमध्ये आहे. एकच गट नंबर आहे हा. आणि मी राहिला कुठेही बघायचं का तुम्हाला? थांब ग मावशी, पाण्याची टाकी हो का हित दिसते का ही पाण्याची टाकी तुम्हाला?
ये.
हित राहिलाय पाण्याची टाकीपाशी एवढ्या लांब. माघारी येईन आता रेल्वे.
नाही, अकराला बाराला दीड वाजता.
आमच्या रानाच्या पलीकडे बघितलं का कुणीच नाही राहायला. भयान आहे नुसतं, भयान
नुसतं शिरसुफळ आहे तिकडं.
नुसतं शिरसू फळ आहे पलीकडं. आणि गाडी खेळ तुम्हाला सांगते हो का हिथं हिथं.
गाडी खाल्ला.
आणि त्या नाल्या यायची का नाही मावशी मी हो का हो का हिथं यायची मैत्रिणींना.
हा.
हिथं वगळीला नाला आहे, तिथं नाल्यावर कामाला यायची. लग्न झाल्या झाल्या आत आत्यांची गरगळी ह्या रेल्वेच्या ह्याच्यातच मोडलेली, त्याच्यातच चप्पलच अडकली त्या ह्याच्यात आणि ती करंगळीच गुंतली आत्याची, ती मोडलीच होती आमच्या.
होय होय होय.
तिकडे यायची बघा नाल्यावर कामाला. आणि इकडे ही ज्वारी कुठपर्यंत आहे तो का ती हिर दिसते का, तिथं गाडी लावली आहे मावशे.
हम्म.
आणि इथं थोडंसं फक्त इथं पाणी कमी पडलं, यंदा पाणी नाही त्याच्यामुळं कमी केली आहे. विहिरीपाशी गाडी लावली मैत्रिणीनं. ही एवढी ज्वारी अशी किती होईल ज्वारी
किती वय?
बघा. किती दिवस जाईन का काढाय मावशी?
दहा दिवस
होईन का दहा दिवसात?
काढाय दोघाला.
दहा दिवसात
दहा दिवसात.
आमची मावशी काका दहा दिवसात एवढी ज्वारी काढणार आहे, तर मला दहा महिने तरी जाईन.
दहा दिवसात काढतो आम्ही.
रेल्वेला खेटूनच आहे हो का, रेल्वेच्या पलीकडे बी आहे थोडंसं. आणि हाय पण रा हाय चांगलं आहे, रेट भरपूर आहे इकडं. एवढंच की आता कोणी राहायला ह्याला नसतं, असं नाही जाऊन द्या.
हम्म.
आणि इथं काय भ्या बी नाही अजिबात. होय मावशी?
हम्म. नाही बे.
काका आमचं काहीतरी काढतात इथं.
उन्हाळ्या.
निघालो घराकडं. हो का इथं रेल्वे आहे, रेल्वेच आमच्या रानातनं गेली आहे. पलीकडे बी आहे थोडंसं, रेल्वेच्या पलीकडे एक काप आहे बारकसं, लय नाही. आणि इकडं आपलं रान आहे हे. आणि ती ढिगारा दिसतोय का तिथं विहीर आहे. तो मोठा ढिगारा दिसतोय का मैत्रिणींना, ही बोट लावले तिथं, तिथं विहीर आहे. आणि मग इकडे ही सगळी ज्वारी आहे. ही तर थोडीशी पातळ झाली, इकडे पाणी पुराणा, यंदा पाऊस नसल्यामुळे ना पाणी कमी. होय मावशी?
हम्म, थोडं पाणी कमी नाही का.
हा तर असून द्या. आली होती मावशी, लय वरडत होती सारखी, खवळायची, यायना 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 व्हायना. आज सकाळ सकाळ तिचा आता ताप मिटावला. आता काय टेन्शन आहे का?
आता काढस तोरण पोत्यात घालस तर नाही आली तरी चालेल.
आता काय टेन्शन नाही.
नका काय आहे ना, सगळी ज्वारी आमच्याच घरात. मग हिला कुठली तवा,
तुलाच राहून दे, तुलाच राहून दे, मला लागल्यावर सांगते मी.
हिला ज्वारी बिवारी काय नसती वय, ही नुसती इडेव काढाय पुरती असते आमच्या घरी.
काय नसतं तसं, हो का खायापुरतं झालं ना बाद झालं. लयचं काय नसतं माझ्या डोक्यात.
खायला दे.
ती ना ती बाजरी तर मी बघाय तरी आली का?
अहो बाजरी घरात जाऊन पडली तरी बघा याय नाही पोरगी.
आ बाजरी परत ज्वा बाजरी ज्वारी काढून बाजरी काढून एवढी ज्वारी आली तरी मी अजून आली नाही. मला मावशी मला म्हणली तू ज्वारी घेऊन बाजरी घेऊन जा. म्हणलं राहू दे, गेल्या वर्षीची हाय म्हणलं, खा तू, संपल्यावर सांगते तुला. कारण का मला काही बाजरी आवडत नाही, ही फक्त एकटं बाजरी खात्यात आणि खात्यात मावशी पोरं ही तिची लेकरं बाळ.
हरण खात्यात.
आणि काय करायचंय नेऊन होय मावशी?
हा काय लागन तवा जाते घेऊन.
हा तिच्या घरात राहिलं काय आणि माझ्या राहिलं काय, तिथंच आहे सगळं हे. असून दे, आता निघाली घराकडं. बाय सगळ्यांना कशी ज्वारी सांगा. आमच्या आजा नानाच्या रानात मका आहे मैत्रिणींनो, माझ्या स्वातीताईच्या. आणि मावशीला म्हणलं मला मकाची कणसं घे, तर ही मकाची कणसं घेतल्यात स्वातीताई.
दोन घेतल्यात म्हणा, दोनच.
दोन मकाची कणसं घेतल्यात बरं का हो. शेजारी चांगली तर आमच्या सक्क चुलत दिर आहेत.
हा ना आमच्यात एक
हां आणि ही ही आमची रान आहे, ही आमची ज्वारी इकडून अशी दिसते. चला.
त्यांनी आंबा लावलेला किती छान आले.
आणि ही आंब्याचं झाड आलंय आमच्या स्वातीताईने लावलेलं. आता ते आंब्याला आंबं येणार आणि मग मी बी खाणार आमच्या स्वातीताईच्या रानातलं.
स्वातीताईच्या आधी आम्हीच खाणार,
<laughs> आणि ज्वारी किती वाढली बघायची का तुम्हाला?
आंटीच्या आधी आम्हीच.
हा का किती वाढली या, परसाच्या पुढे गेली या.
वर्षाच्या पुढं बाई
बांधावनं बळच चालावं लागतंय, कारण का खाली हो का भिजावलंय वलय या.
दुईकड बी बोल,
इकडे बी वलय, मका भिजावली भाऊजींनी ह्यांनी, आणि इकडे बी देवा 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 देवा.
इकडं बी ज्वारी भिजावली
अजून कंस मकाची धरल्यात हातात.
दोन खायच्यात तिला.
हो का
मग नाही बाया म्हणलं दोन काय आपली ते सांगते.
आता आता काय टेन्शन नाही, मी नाही आली तरी.
सांगितलंय ना आता
आता सांगितलंय ना.
पोत्यात पडलं आणि घरात गेलं तर नाही पडती अगं ज्वारी.
अगं अयो काय गं काय बुंजूर
नाही ते तसलं झाड आहे मस्त चकाचक केलंय तरी बी.
झालं का ओके मध्ये मैत्रिणींना?
बया चिकटाचं कुठं घेऊन चालली
असू ते काढते की त्याला मी. चला दीदीचा फोन यायला लागला, टायमिंग झालाय शाळेत जायचं कॉलेजला. गाडी ते आळीला आहे माझी, सारी कुसळण बिसळण.
कारवर बडी चालली आणि.
आई.
तुला मी परत सांगते, मी काय सांगितलंय. दगड टाकून दी, टाकून दी खाली होता तिथं टाकून दी.
तिकडे लांब टाक तोंड बघ.
कुठं होता दगड? इकडे या.
लांब टाक, लांब टाक, लांब.
कसा बघतोय
कसा
दाखव, कसा बघतो,
नाक आहे का ते का देव
कसा बघतो दाव.
काकीला दाव की तू कसा बघतो.
अहो काय करतो ही, हो का ही ना, ही त्याने कशाला घेतलं होतं तुम्हाला सांगते, खायासाठी
खायला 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 खातो ते खातो खातो
खायला घेतलं होतं. मग मी वराडली, कोणी घेतला होता? घेचीन का परत? नाही म्हण. खाचीन का सांग? नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण.
दगड खातो का?
हा पेरू खायला दिला तर ते खाय ना होय र. हा आणि माती बरी गोळा करून आणली लगेच.
अजिबात ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही. आता पप्पाला नाव सांगायचं त्याचं.
खाचीन का? आणि आणि बघ तू तर लयत असला कसा बघतोस? सकाळच्या पारी मला आलाय कुकू लावाय पारुशी.
भंडारा लावतो, भंडारा
हिंग हिंग घे वास म्हणजे झोपशी निवांत. अंग तसं घ्यायचा वास.
भंडारा लावतो.
हा हा हिंगाच्या डबीचा. हा बघा
झोप आता, झोप.
मलाच आता नाही ना, एकदा एकदा एका एका गोष्टीला खवळली का नाही तर तो परत हात लावत नाही.
हात लावायचं
जिन्यावरती जायचा, गोडीत सांगितलं ना ऐकत नसायचं, वर जायचा. आणि एक दिवशी असा सपाटा ठेवून दिला का नाही तुम्हाला सांगते, जिन्याचं तोंडच बघायचं बंद केलंय त्याने त्याच्या त्यांना. बे वाटतं मैत्रिणींना. मग काय काय खोडी करायला लागला का नाही, मिरच्या तर जाऊन बसायचं आधी करता, आणि मग आग व्हायची. आणि एक दिवशी त्याला काय म्हणूच नको म्हणाल, म्हणलं हो ती काय आग व्हायची ती. आता अजिबात मिरच्यात जाऊन बसत नाही.
अहो मोडतो की तरी मिरच्या
कॉक चालू करायचा एक दिवशी खवळले, कॉक चालू केल्यावर सपाटा दिला ठेवून, परत कॉक चालू करायचा बंद केला. त्याला असं काय सांगन का नाही, बरोबर माझा ऐकतो सगळं, अजिबात नाही खोड्या करत. एकदा सांगितलं का नाही सगळं ध्यानात बसतो.
तोंडात घालायचं नाही.
गाडीची चावी आता आणली होती, आता खवळली, आता गाडीची चावीला कधीच नाही बघा हे करायचं, नाही तर कुठं टाकून देतो चावी. चला आता मैत्रिणींनो, दत्त जयंती आज. आजचा एवढाच व्हिडिओ माझा. रानात गेली होती, जरा फेरफटका मारून आले. गावात जायची होती पण आता काय पूजा नाही करायची काय नाही, गप बसली आपलं घरात बी आपलं देवाचं तेवढं पूजा केली. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा
तिकडे खेळ, तिकडे ती केळ खा, जा तिकडे, ती केळ खा, तिकडे जा,
करते. आता खोबरं बारीक, आज लई काम आहे. तुम्हाला सांगू का काय काय काम आहे? ज्वारीच्या पिठाची ऑर्डर आहे, ज्वारीचं पीठ दळायचं आहे. माझं घरातलं आहे पण ती त्या म्हणल्या मिक्स नको गव्हाचं, नुसतं ज्वारीचं द्या. वळणे नाही आलं तर मी तांदळाचं पीठ मिक्स घालते. ते ज्वारीचं पीठ दळायचं आहे, लसणाची चटणी करायची, धना पावडर करायची, हळद करायची, खोबरं बारीक करायचं आहे.
लांब बस की मग दिन फटका आग झाल्या.
तुम्हाला सांगते, कपडे मशीनला लावायच्यात, फरशा पुसायच्यात त्या, अंगण झाडायचं. हो का केर
हा हा इथं
रानात गेलते त्यामुळं अंगार नाही झालं.
तुला मराठीचं सांगितलं कळतच नाही काय ग अजिबातच.
तीळ भाजायचे, खसखस भाजायची, पाच सहा किलो खोबरं बारीक करायचे तळलेलं, लाडू बांधायचे डिंकाचं, पतले ह्याच्यात पॅकिंग करायची.
जा तिकडे शाणा गाड आगाव
एवढंच काम आहे आज.
वैभव. पप्पालाच नाव सांगते.
आणि वाजल्यात साडेबारा. बघा तुम्ही मग कसं काय असतं.
येऊ दे पप्पा, येऊ दे पप्पा.
आणि काल लग्नाला गेलेला अजून आळूस आहे डोक्यात माझ्या.
लय मार द्यायला लावते काठीनं, दाव्याने बांधून ठेवायला लावती.
आणि तुम्हाला एक खरं सांगायचं, काल मी लग्नाला गेले आणि आमचा नवराच माझ्यावर फुगला. मी कुठे गेले की आमचं ते माझ्यावर तुंबत्यात लगेच. मी फक्त घरी काम केलं पाहिजे तिरबळ. मी घरी काम केलं का नाही मग आमचं तिला आनंद असते तो.
हा, गाण्याच्या बायला म्हणे.
आणि हां नुसतं गाण्याच्या बायलावर हिरबळ काम करायचं. परवा दिवशी संध्याकाळी साडे दहा वाजेपर्यंत मसाला भाजला, लय खुश होतं.
हा हम्म
आणि काल मी गेली बा लग्नाला, लगे तुंबून बसलं. मी म्हणलं चला की लग्नाला, काल तर नाही आलं. आणि रात्रीच तुंबलं माझ्यावर आलं की.
हम्म
बायको थोडीशी नटली फे व्हायची, बायको थोडा जे जे कर झाला की आमच्या नवऱ्याला लगेच असं तुंबतो माझा नवरा.
हम्म.
आणि खरं या मग आमुष्या पुनवला असं होतं, पौर्णिमेला आणि आमुष्याला काय होतं काय माहिती. मला माहीत झालं या कुणी असं आपल्या लय असं इस काटलेलं असलं का नाही की मग आपण असं मुड्या कुत्र्यागत गप्प बसायचं. तो माणसानं मुडं कुत्रं म्हणजे कसलं कुत्रं असं म्हणजे शांत बसायचं, चिमिल्या कुत्र्यागत म्हणजे कसं एका कोपऱ्यात बसायचं, कोणाला काय म्हणायचंच नाही आपलं.
शांत बसायचं,
मग असं असं सांगितलं तुम्हाला मी.
शांत बसायचं, शांत.
हां, घरोघरी मातीच्या चुली असते, त्या सगळ्यांच्या घरी तीच असतं, भांड्याला भांडं लागतं. काय आता तुम्हाला दाजी कधी नीट होते तर दाखवते. आता दाजी कधी नीट होते हो का. आणि तू रुसलं कशासाठी माहिती आहे का? मग आम्ही लग्नाला गेलो सगळेजण, मग लग्नाला जायच्या ऐवजी मग हे झालं नसतं का काम, ते संदीपकडून काम राहिले ना करायचं म्हणून.
काम राहिले ना.
आता संदीप उद्या ढाका टाकीतच येईन, तुम्हाला सांगते ती काम करून जाईल. आता उद्याच्याला काम राहत नसतं. काय हो का हो कसं करतोय, काय करतं काय जणू, लय काम आहे.
काय काय बघतोय काय तिथं?
काय त्याचं कुठलंय काय जणू.
काय काय काय
असं ते तुमचा नाही लय वेळ घेत.
येडा आहे का?
आपलं तुम्हाला बी सांगितलं की बाबा अहो तुमचं कसं नवरा फुगते तर तसं माझा बी नवरा फुगतो, मी बी माणूसच आहे.
वेडा आहे वेडा. काय आहे तिथं?
आणि माझा भारतातच जन्म झालाय, मी काय लय लांबची नाही, सगळ्याच्या घरी तीच असतं. पण आपलं टेन्शन नाही घ्यायचं, निवांत राहायचं माझ्यासारखं. हां हां बाय सगळ्यांना.
निवांत राहायचं. बाय.